नमस्कार, सगळ्यांचं स्वागत Divyaratnagiriमध्ये. मी पत्रकार योगेश बंडागळे. चिपळूण नगर परिषदेची निवडणूक होते. सोमवारपासून उमेदवारी अर्ज दाखल करायला सुरुवात झालेली आहे. अद्यापही महाविकास आघाडी होणार की महायुती होणार, नगराध्यक्षपदाचा कोणत्या पक्षाचा कुठला उमेदवार हे जाहीर झालेलं नाही. तरीही चिपळूणमधली सध्याची जी राजकीय परिस्थिती आहे, राजकीय जी गणितं आहेत, त्यावर तुमच्याशी संवाद साधण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. खरं तर महायुती होईल का महाविकास आघाडी होईल हे अद्यापही जाहीर झालेलं नाही, निश्चित झालेलं नाही. मात्र सूत्रांकडून मिळालेली माहिती किंवा अंतर्गत ज्या राजकीय घडामोडी आहेत त्या कशा पद्धतीने आहेत ते तुमच्यासमोर मी या ठिकाणी सांगतोय. खरं तर महायुतीमध्ये तुम्ही बघितलं तर शिंदेंची शिवसेना असेल किंवा अजित पवारांची राष्ट्रवादी असेल आणि भाजप असे तीन पक्ष एकत्र आहेत. राज्यातही ही महायुती सरकारमध्ये काम करते. पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुम्ही बघितलं, आपण चिपळूण नगर परिषदेपुरता विचार करूया तर चिपळूण नगर परिषदेसाठी अजितदादा पवार या राष्ट्रवादीला बाजूला ठेवून भाजप आणि शिंदेची शिवसेना एकत्र येण्याचा प्रयत्न करते. तशी मुंबईत बैठकही 2 दिवसापूर्वी झाली आणि त्या बैठकीला अजितदादा पवार राष्ट्रवादी गटाचे जे आमदार आहेत शेखर निकम किंवा त्यांची जी काही पदाधिकारी असतील राष्ट्रवादीचे, त्यांना वगळून ही बैठक उदय सामंत असतील किंवा भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण असतील अशा मंडळींच्या उपस्थितीत ही बैठक झालेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार चिपळूणची जागा ही शिंदेगट शिवसेनेला द्यायची आणि देवरुख नगरपंचायतीची जागा ही भाजपला द्यायची असं त्यांचं एकंदरीत गणित आहे असं मला वाटतं. त्यामुळे आपण जर चिपळूणचा विचार केला तर युतीकडून म्हणजे शिंदेगट शिवसेना आणि भाजप या युतीकडून शिवसेनेचे उमेदवार उमेश सकपाळ असू शकतात. जर समजा ही जागा भाजपला मिळाली तर भाजपकडून नवकोकण एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन बाबूशेठ तांबे, मंगेश तांबे उर्फ बाबू तांबे हे उमेदवार असू शकतात. दुसरीकडे आपण बघितलं तर महाविकास आघाडीचंही अजून काही निश्चित झालेलं नाही. मात्र महाविकास आघाडी जर झाली तर राष्ट्रवादीला ही जागा, शरद पवारांच्या राष्ट्रवादीला ही जागा दिली जाऊ शकते आणि माजी आमदार माजी नगराध्यक्ष रमेशभाई कदम हे उमेदवार असू शकतात. जवळपास त्यांचं नाव निश्चित झालं आहे अशी माहिती मिळते. परंतु महाविकास आघाडीचा विचार केला तर काँग्रेसला बाजूला ठेवून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी एकत्र येण्याची दाट शक्यता आहे. तसं जर झालं तर शरद पवार राष्ट्रवादीकडून रमेश कदम उमेदवार असतील. उबाठाला जर ही जागा गेली तर बाळा कदम हे आघाडीचे उमेदवार असतील असं मला वाटतं. आणि काँग्रेसकडून लियाकत शहा हे माजी उपनगराध्यक्ष आहेत, ते उमेदवार असू शकतात. अद्यापही महाविकास आघाडीचं नेमकं काय ठरतंय किंवा महायुतीचं काय ठरतंय हे निश्चित झालेलं नाही. पण एकंदरीत सध्याच्या ज्या घडामोडी आहेत, वेगवान ज्या राजकीय घडामोडी घडत आहेत त्याच्यावरून एकंदरीत शिंदेगट शिवसेनेकडून उमेश सकपाळ असतील आणि शरद पवार राष्ट्रवादीकडून रमेशभाई कदम असतील, काँग्रेसकडून लियाकत शहा असतील असं चित्र सध्याच्या घडीला दिसतंय. आणि अजितदादा पवार गट राष्ट्रवादी ही स्वतंत्रपणे निवडणूक लढवण्याची सध्या तरी शक्यता आहे. आणि अजितदादा पवार गट राष्ट्रवादीकडून मिलिंद कापडी हे नगराध्यक्षपदाचे उमेदवार असू शकतात. सध्याला आपण सांगू शकत नाही ठामपणे काय राजकीय घडामोडी वरिष्ठ पातळीवर होत आहेत ते आपल्याला कळणं अवघड आहे. मात्र ज्या घडामोडी सध्याच्या पातळीवर ज्या दिसत आहेत, सूत्रांकडून जी माहिती मिळते त्यावरून तुम्हाला मी हे नगराध्यक्षपदाचे उमेदवार कोण असतील हे तुम्हाला मी सांगितलं आहे. अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे. लवकरच आपल्याला कळेल आघाडी होते, महायुती होते, युती होते, नेमकं कसं राजकीय गणित असेल चिपळूण नगर परिषदेचं. सध्या तरी जी माहिती उपलब्ध होती त्याद्वारे मी तुमच्यापर्यंत राजकीय विश्लेषण करण्याचा प्रयत्न केला. मी आत्ता फक्त तुम्हाला कुठल्या पक्षाकडून कोण नगराध्यक्षाचा उमेदवार असू शकतो, संभाव्य उमेदवार असू शकतात हे तुम्हाला मी सांगितलं आहे. येत्या काळात आपण पुन्हा संवाद साधू. उमेदवार एकदा निश्चित झाले, नगराध्यक्षपदाचे असतील किंवा नगरसेवक पदाचे असतील, तर लढती कशा असतील त्याच्यावर आपण सविस्तरपणे चर्चा करू. तुर्तास थांबूया. धन्यवाद.